तेव्हा श्री लक्ष्मणाला तहान लागली होती, तर ते सीतामाईच्या शोधात असताना तहान लागली, त्याच्यामुळे ते पाणी शोधत होते, तर इथे पाणी नव्हता कुठेच. तर श्रीरामाने ढोपर टेकून इथे बाण मारलेला आहे, तो वरती आहे तो ठिकाण, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
एकाच झाडावर दोन रंगाच्या जास्वंदी आहेत ते बघा. नमस्कार मित्रांनो, मी sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर या ठिकाणी आहे. बाणगंगा या सुंदर अशा गावी आहे. सकाळची वेळ आहे आणि आता संकेत वगैरे तिकडे नाश्ता बनवत आहे आमच्यासाठी स्पेशल, तो पण करणार आहोत. आता जाऊया आपण तिकडे नाश्ता करायला. परत नंतर संकेतला घेऊन इकडं येतो. आदित्य वगैरे वगैरे आहेत, सगळे फ्रेश होत आहेत. सो चला नाश्ता वगैरे करू. हे सगळ्यांचं आवरून झालं की संकेतने मस्त कांदा पोहे बनवलाय, या खायला कांदा पोहे. कलर बघा किती भारी आहे ना, एक नंबर. हळूहळू का संपणार नाही, हळूहळू. हा पण प्लेट देतो तुम्हाला वसाड्यानो.
भूक लागली. फिरायला जातो, फिरायला फिरायला जायचं,
हा फिराय ना मग कमी का?
पटकन जायचं.
हो का, ठीक आहे. चला मित्रांनो, तुम्ही पण या कांदा पोहे खायला. ज्या मित्राच्या गावी आलेला आहे तो मित्र आहे सोबत संकेत.
नमस्कार,
आणि तुम्हाला सांगायला आवडेल, संकेतचं पण यूट्यूब चॅनल आहे. संकेत सांगतो या चॅनलबद्दल.
humanesanketvlog असं माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, तर माझ्यासुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा.
संकेत खास गावाकडेच असतो आणि गावीच असतो, तर प्युअर तुम्हाला गावाकडच्या व्हिडिओ बघायचे असतील तर संकेतच्या चॅनलवर आवर्जून तुम्ही व्हिजिट करा. संकेतच्या गावी आलोय. सुंदर असं घर आहे आणि परिसर आहे गावाच्या इकडचा. तर आता झाला आमचा चहा नाश्ता आता होणं झाला आणि आम्ही आता चाललोय फिरायला.
फिराय
संकेत कुठे फिरवत आहे बघूया.
खूप दिवसापासून यायचं यांचं ठरलं होतं, पण काही योग येत नव्हता, पण फायनली ते आज आलेले आहेत आपल्या गावी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
हे आदित्य आहे, गण्या आहे आणि संकेत आहे. आणि चला आता आम्ही जातोय फिरायला. मस्त मजा मजा कर.
मजा करू आम्ही. तुम्ही बघा फक्त, तुम्ही व्हिडिओ मध्येच बघा.
हा तुम्ही फक्त हा कोणी को हा तुम्ही फक्त व्हिडिओ मध्येच बघा, बरोबर.
मध्येच बघा. प्लॅन कॅन्सल करणार आहे तो. व्हिडिओ मध्येच बघा.
जास्तीत जास्त सूरज, अनिकेत आणि राहुल आणि मित्या मित्या
हम्म हम्म संकेत नाही ना इकडे मला फुलवलाय मस्त. जायच्या अगोदर दाखवत आहे बघा, गावठी मिरच्या आहे तिकडे बघा, प्युअर गावठी मिरच्या.
कलम केले हा आणलेले नाही, मी बनवले.
आणि हे कलमाची झाडं आणले त्यांनी लावायला. तू बनवले स्वतः?
आणि हे काय, हे कुठलं आहे? म्हटलं आणि
हे स्वतः याने बनव कलम, खुंटी कलम आहेत ना हे?
कलम केले का?
हे कलम केलं त्याने स्वतः.
काय
हे बघ, हे बघा, वा एक नंबर.
मला काम करतो.
आता आम्हाला कलम लाव बनवायचे असेल तर संकेतला आम्ही घेऊन जाऊ.
नक्की नक्की बनवून देईन.
हा आणि मस्त आहे बघा फुलझाडं वगैरे.
हे कुठलं आहे रे?
हा
तो फुल भारी वाटतो रे.
हा कुठला आहे?
हा मोठ्या पाण्याचा.
काय गुलाबाची कळी कशी हळदीन माखली, जाऊ द्या
हा.
आणि ते बघ, एका झाडावर दोन कलरची फुलं आहेत.
येत नाही. आणि हा प्रकार तुम्हाला खूप कमी ठिकाणी बघायला मिळेल. तुम्ही पिवळ्या रंगाची जास्वंद बघितले असाल, लाल रंगाची बघितले असाल जास्वंद, सफेद रंगाची देखील बघितले असाल, परंतु एकाच झाडावर दोन रंगाच्या जास्वंदी आहेत. ते बघा, एकच झाड आहे, इकडे पिंक आहे आणि इकडे सफेद, असे एकाच झाडावर दोन रंगाचे फुलं आलेले आहेत. हा एकदम दुग्ध शर्करा योग आहे मला वाटतं. त्यांनी या झाडाला पण कलम केलाय. म्हणजे सफेद होती की पिंक होती रे?
सफेद सफेद होती, त्याला पेंट केलं.
हे सफेद होते, त्याला त्यांनी पिंक केलाय कलम करून. बघा भारी ना, एक नंबर.
आमचे क्रिएटर आहे तो कडक, original content creator,
हा कट्टर creator, original content creator.
नादच थोडा.
इकडे काका आहेत, काका काम करतायत. काका कुठे शेण घेऊन जाताय माझा? वाडीला. शेती करता तुम्ही? मग सुपारीच्या झाडाला का? बघा शेती सुपारीच्या ना बागेत. हा
शेती डुक्कर खात.
हा इथं आता खूप कमी माणसं शेती करतात, त्याच्यामुळं ते डुकरं वगैरे येतात आणि खातात. हा एक नंबर, वा वा वा. चला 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 चला.
गाडी येईल डायरेक्ट.
आलो आलो आलो. मागे मंदिर आहे, हे ग्रामदैवतेचं मंदिर आहे ना, रामाचं मंदिर आहे. आणि इकडे आहे संकेतची स्वप्न सुंदरी. बघा किती काळजी घेतोय त्याची, मस्त अशी काळजी घेत असताना. आणि दाखवतो तुम्हाला अजून एक गोष्ट, ती म्हणजे संकेतच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे बघा, रिक्षाच्या मागे मस्त लिहिलंय हुमने संकेत ब्लॉग्स. सो या चॅनलला नक्की तुम्ही व्हिजिट करा, गावाकडच्या व्हिडिओ नक्की बघा. समोर नारळी पोपळीची मस्त अशी सुपारीची माडा, ताडाची माडाची झाडं आहेत आणि इकडे नदी आहे. आणि आता आम्ही चाललोय गण्या,
फिरायला चाललोय.
हो फिरायलाच चाललोय, आम्हाला माहित आहे
कुठे आता फिरवत, कुठे फिरवतो आता बघू आपले.
फिरायला चाललोय आपण. बसायला इथं काही बसाय आले हो?
फिरायचंच आहे, जाम फिरायचं.
महाराजांची मूर्ती आहे, श्रीरामाचं मंदिर आहे, तिकडे आलोय. समोर नदी आहे का संकेत?
होय होय ना ते बाजूला.
हा, थोडं पाणी आटलंय पण आहे. आणि समोर मंदिर आहे, चला मंदिरात जाऊया.
मंदिरात आल्यावर ना मस्त एकदम प्रसन्न वाटतं ना, एकदम भारी वाटतं. सो आले मंदिरात. संकेतच्या गावाबद्दल अजून आपण जाणून घेऊच.
तर मित्रांनो, हे आमच्या गावचं मंदिर आहे, श्रीराम मंदिर. आता सध्या दोन तीन वर्ष झाले त्या मंदिराचं मंदिर बांधून. तर याला एक सुद्धा कारण आहे, एक म्हणजे पौराणिक कारण आहे असं म्हणजे पुराणामध्ये. तर प्रभू श्रीराम जेव्हा वनवासाला होते, सीतामाईचं जेव्हा हरण झालं होतं तेव्हा श्री लक्ष्मणाला तहान लागली होती. तर ते सीतामाईच्या शोधात असताना तहान लागली, त्याच्यामुळे ते पाणी शोधत होते. तर इथे पाणी नव्हता कुठेच. तर श्रीरामाने ढोपर टेकून इथे बाण मारलेला आहे, तो वरती आहे तो ठिकाण, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बाण मारून जिथून झरा निर्माण झाला आणि श्रीराम प्रभू लक्ष्मणांची तहान भागवली. त्याच्यानंतर मग या गावाला नाव बाणगंगा असं पडलं. याच्या आधी नाव बाणगंगा, आता हे आहे, आधी नाव कोंडी असं होतं. तर जो झरा जिथे बाण मारून झरा निर्माण झालेला तो ठिकाण पण आता ह्या बघणार आहोत. चला आपण तिकडे जाऊयात.
चालेल. संकेतने जे मंदिरात आपल्याला कथा सांगितली पौराणिक, त्या ठिकाणावर आलाय आणि आता इथे संकेत करून जाणून घेऊया.
तर मित्रांनो, हेच जे ठिकाण आहे, जेव्हा प्रभू श्रीरामांना वनवास झाला होता तर आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे की प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवासामध्ये होते आणि त्याच्यामध्ये सीतामाईचं हरण झालं. तर ते सीतामाईच्या शोधात असताना इकडे आले आणि त्याच्यानंतर श्री प्रभू श्री लक्ष्मणांना तहान लागली होती. तर इथे कुठेच पाणी मिळत नव्हतं. तेव्हा प्रभू श्रीरामाने इथे माझ्या मागे बघतायत तर ढोपर टेकून आहे ना बाण मारला होता. त्या अगदी ढोपराच्या समोर अगदी बाण मारला होता. तर आणि तिथे पाण्याचा ध झरा निर्माण झाला आणि लक्ष्मणाची तहान भागवली. तर हे तेच ठिकाण आहे. याच्यानंतर आमच्या गावाला बाणगंगा असं नाव पडलं. याच्या आधी कोंडी असं नाव होतं. आज तुम्ही खाली हरिहरेश्वर बोला की श्रीवर्धनमध्ये तालुक्यामध्ये जेव्हा कोणी बोलाल, कोणी विचारलात ना, तर कोंडी म्हणूनच तुम्हाला सांगेल. पण आत्ता ह्या गावाचं नाव बाणगंगा असं आहे. आणि आपण खाली मंदिरसुद्धा बघितलेलं आहे. ते मंदिर बांधून सुद्धा आता दोन तीन वर्ष झालेले आहेत. आणि पण हेच ते ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे रामाचं ढोपर आहे आणि तिथेच बाण मारून हा तो खड्डा जिथे ढोपर टेकून मारला होता.
ते मोठा कसा खड्डा आहे ना तिथे ढोपर टाकला.
आणि बारमाही इथे पाणी असतो.
आणि हे काय आहे?
हे आहे कावड आहे, तर तिथे कावड ठेवली होती, त्याचा तो आकार आहे.
हे हे हं.
आणि समोर बाण ठेवला होता. तिथे आता थोडं गवत आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही.
हं.
तिथे बाण ठेवला होता. ह्याच ह्याच ठिकाणचं पाणी आपल्या खालच्या दोन्ही गावांना पुरवला जातो, मारल आणि हरिहरेश्वर या दोन गावांना आणि आपल्या सुद्धा गावाला बारमाही इथे पाणी असतो.
हं. हं.
खूप पर्यटक इथे येत असतात. तुम्ही सुद्धा हरिहरेश्वर दर्शन करत असाल, पर्यटकांसाठी येत असाल तर ह्या ठिकाणाला सुद्धा एक वेळ आवश्यक भेट द्या. तुम्हाला सुद्धा हे ठिकाण आवडेल.
मी तेच म्हणणार होतो, जसं हरिहरेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे, तिथूनच जवळपास दोन अडीच किलोमीटरवर हे तुझं गाव आहे.
हा,
आणि ह्या गावाला एक पौराणिक तू महत्त्व जे सांगतोयस मला, जेवढे पर्यटक इकडे यायला पाहिजे तेवढे इकडे मला तरी म्हणजे दिसत नाही.
नाही नाही येत नाही येत नाही.
तर काय मला असं वाटतं की हे पण एक लोकांना ह्या अशा काही काही गोष्टी आहेत ज्या माहिती नाहीत, त्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियावर जे काही काम करतात त्यांनी अशा गोष्टी एक्सप्लोअर केल्या पाहिजे आणि अशा गावांना प्रकाश झोतात आणलं पाहिजे, जेणेकरून इथल्या तरुणांना, इथल्या गावातील रहिवाशांना त्याचा फायदा होईल, त्यांना त्याच्या इकडे पर्यटन उभं करून रोजगार निर्माण करता येईल.
बरोबर.
तर याबद्दल काय बोलशील?
दादा बरोबर बोलतोस तू, दादा बरोबर बोलतोस तू. ह्याच ठिकाणाला आम्ही प्रसिद्धी देण्यासाठी पुढे माझ्या काही व्हिडिओ असतील किंवा तुमच्यासारखे आणखी यूट्यूबर्स इकडे येत असतील तर त्यांना सुद्धा मी हे दाखवण्याचा प्रयत्न करेन. खाली हले हरिहरेश्वरमध्ये तर खूपच पर्यटक येत असतात, त्यांना सुद्धा इकडे बोलवण्याचा मी काहीतरी प्रयत्न करेन आणि आमचं गाव पर्यटक ठिकाण कसं होईल यासाठी प्रयत्न करेन याच्या पुढे.
हां तर भारी वाटलं. आणि पाणी बघा मित्रांनो, किती स्वच्छ नितळ पाणी आहे आणि मासे आहेत पाण्यामध्ये बघा, छोटे छोटे मासे आहे बघा, बघा. हो आदित्य, पाणी प्यायलास का? गार आहे.
गार एकदम थंडगार.
चला, हे पवित्र ठिकाण आहे, इथलं पाणी तीर्थ म्हणून प्यायलाच पाहिजे. एकदम गार, मस्त, सुंदर, म्हणजे थंड गार पाणी आहे. चला, संकेतने जे सांगितलं ना, इकडे बाणाचा आकार होता धनुष्यबाण, तो इकडे पण आता गवत वाढला इकडे आणि इकडे लिहिलेलं आहे मस्त जय श्रीराम. व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की आवडून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतं. तोपर्यंत टाटा, बाय बाय.